नॅनो फर्टिलायझरचे रिझल्ट आहेत का? दुसरी गोष्ट आहे की 500 mlची बाटली आपल्या 50 किलोच्या पोत्याची बरोबरी करते का आणि शेतकरी मित्रांनी हे वापरावेत का, याबद्दल चर्चा. सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी मित्रांनो, नॅनो फर्टिलायझरवर पंजाब Agriculture युनिव्हर्सिटीचं सॉईल सायन्स डिपार्टमेंट यांनी एक प्रयोग केला. त्यांनी काय प्रयोग केला तर एका शेतामध्ये फक्त नॅनो खताचीच फवारणी केली आणि दुसऱ्या शेतामध्ये आपले जे पारंपरिक आपण वापरतो खतं, जमिनीमधून देणं, मग टप्प्याटप्प्यानं त्याच्यावर DAP युरियाची फवारणी करणं, असे प्रयोग केले. तर त्यांना आढळलं की ज्या शेतामध्ये फक्त नॅनो खताचीच फवारणी केली होती ना, त्या शेतामध्ये गव्हाचं आणि तांदळाचं उत्पादन कमी झालं. त्याच्यामुळे हे निदर्शन आलं की जे नॅनो फर्टिलायझर आहेत ना, ते आपल्या जमिनीतील खताची बरोबरी करू शकत नाहीत. दुसरी गोष्ट, आता 500 mlच्या बाटलीमध्ये फक्त 40 ग्राम युरिया असतो, लक्षात घ्या. आणि आपण जे पोतं आणलं आहे 50 किलोचं, 45 किलोचं, त्याच्यामध्ये 21 किलो नत्र असतं. म्हणजे बघा किती जमीन आसमानचा फरक आहे. आणि तिसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, तुम्ही पारंपरिकरित्या